आज शनिवार दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नगरपालिका शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी सह पतसंस्था जयसिंगपूर संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा नगरपालिका उर्दू शाळा क्रमांक चार जयसिंगपूर येथे आनंदात व खेळीमेळीत पार पडली. या सभेत गुणवंत विद्यार्थी सत्कार, आदर्श शिक्षक सत्कार तसेच नवनियुक्त रुजू झालेल्या शिक्षकांचे सत्कार मान्यवरांच्या हस्ते पार पडले. सदर कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून श्री फडणीस साहेब, सहकार अधिकारी, सहाय्यक निबंधक कार्यालय आजरा यांचे मार्गदर्शन लाभले. गुणवंत विद्यार्थी सत्कार मध्ये कुमारी मिसबा Munir Ahmad Chaugale इयत्ता सातवी प्रज्ञाशोध परीक्षेत प्रथम क्रमांक, कुमार महमदुवैस Munir Ahmad Chaugale international abacus स्पर्धेत दहावा क्रमांक, कुमार आदित्य जगन्नाथ पाटील, कुमार यश जगन्नाथ पाटील या विद्यार्थ्यांचे संस्थेतर्फे शील्ड, प्रमाणपत्र व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आले. तसेच आदर्श शिक्षक पुरस्कारमध्ये सौ चोपडे मॅडम, जय विजय प्राथमिक शाळा जयसिंगपूर यांचा सत्कार करण्यात आला. सदर संस्थेमध्ये तज्ज्ञ संचालक म्हणून निवड करण्यात आलेले श्री सुकुमार गाडवे सर, श्री कल्याणी सर तसेच श्री बाळकृष्ण पवार सर, सौ तांबोळी मॅडम यांचा सत्कार सुद्धा करण्यात आला. प्रमुख पाहुणे आदरणीय फडणीस साहेब, या संस्थेचे सभापती श्री मेघन देसाई सर, उपसभापती श्री लालसिंग राठोड सर, सर्व संचालक मंडळ या मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. वार्षिक सभेमध्ये संस्थेचे सभापती श्री मेघन देसाई सर यांनी संस्थेचे प्रामाणिक कामकाज व संचालक मंडळाच्या काटकसरीमुळे संस्थेत होणारा नफा याविषयी माहिती दिली. तसेच सदर वर्षात सभासदांना दोन अंकी दहा टक्के डिव्हिडंड देत असल्याबाबतची माहिती चेअरमन यांनी आपल्या स्वागत व प्रस्तावनामध्ये दिली. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आपल्या सुंदर शैलीतून संचालक श्री आंधळे सर यांनी केले. या सभेत संस्थेचे चिटणीस श्री शीतल किनीकर यांनी वार्षिक अहवाल व ताळेबंद सादर करण्यात आला. तसेच सभासदांनी विचारलेल्या सर्व प्रश्नांची समाधानकारक उत्तरे देण्यात आले. सभेतील सर्व विषय व खर्च तरतूद सर्वानुमते मंजूर करण्यात आले.
भरभराटीला येवो व या संस्थेचं नाव अखंड राहून दे ही मी तुम्हाला शुभेच्छा देतो व मला आज प्रमुख पाहुणे म्हणून इथं उपस्थित राहण्याचा सन्मान दिला व मला तुम्ही आज बोलवलं, त्याबद्दल मी सर्वांचा पुन्हा एकदा आभार मानतो व तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
सर्व संचालक मंडळ व सभासदांच्या सक्रिय सहभागामुळे व विधायक सूचना यामुळे ही सभा यशस्वीरित्या संपन्न झाली. संस्थेच्या प्रगतीसाठी व दाखविलेल्या उत्साहपूर्ण सहकार्याबद्दल सर्व सभासदांचे मनःपूर्वक आभार संचालक श्री संतोष गुळवे सर यांनी व्यक्त केले. सभेनंतर सभासदांनी स्वादिष्ट जेवणाचा आनंद घेतला.